Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. आता आपण बहिरवली नंबर दोनच्या या किनारपट्टीवरती, या जेटीवरती आलेलो आहोत आणि इथून आपल्याला आता मोहल्ल्यामध्ये जायचं आहे. तिथे एक चांगला कार्यक्रम आहे आणि तिथं मिनारे कोकण कोकण रत्न बशीरभाई हजवानी यांच्या शुभहस्ते एका घराचं उद्घाटन अर्थात घरभरणी आहे, गृहप्रवेश आहे आणि त्याला एक मोठं कारण आहे. काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी सिलेंडरचे स्फोट होऊन ते घर उद्ध्वस्त झाली होती, जळून खाक झाली होती आणि त्या घरांची उभारणी बशीरभाई हजवानी यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यातून झालेली आहे आणि म्हणून आज त्यांच्याच शुभ हस्ते अनेक लोकांच्या उपस्थितीमध्ये हा घरभरणीचा सोहळा सादर होणार आहे, आयोजित केला गेलेला आहे. पाहूया आपण कशा पद्धतीने तो सोहळा होतो. आपण अतिशय सौंदर्यवत अशा निसर्गाच्या वातावरणात प्रवास केलेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत त्या कार्यक्रमाच्या दिशेने. अनिल भाई, आज या ठिकाणी घराची उभारणी झालेली आहे, त्याचा गृहप्रवेश सोहळा देखील आहे. काय नेमकं झालं होतं आणि कशा पद्धतीने याची निर्मिती करण्यात आली?
बघा, बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला या घराला आग लागली होती. काही शिल्लक नाही. घर मालक आता ते शॉर्ट सर्किट मुळे लागली की कशी लागली त्याचं कारण काय माहिती नाही अद्याप.
कशामुळे?
घर मालक घरात नव्हता, त्याला प्रॉब्लेम झाला होता हार्टचा, तो डेवरणच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ऍडमिट होता. तेव्हा जानी नुकसान काय झालेलं नाही, पण टोटली माली नुकसान हंड्रेड पर्सेंट, म्हणजे अंगात जी कापरा होती तीच रेली, बाकी काही सुद्धा रेला नाही. या घराला जेव्हा आग लागली आणि सोशल मीडियावर बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आग लागली. मी बशीरभाईला व्हॉट्सअप केला त्याचा व्हिडिओ, तर त्याने व्हॉट्सअप बघतोच बारा मला निरोप धाडले की ही घर इन्शाल्लाह आपण बनवून घेऊ.
त्यानंतर सांची वापस फॉलोअप घेतले की तुम्ही डिक्लेअर नाही केलं. मी बोला आपल्याशी कोणी कॉन्टॅक्ट नाही केलं ना आता पाहतो, तर काही मसलो नाही, आपण आपल्या तर्फे डिक्लेअर करायचा. पंधरा एप्रिलपासून ह्या घराची सुरुवात झाली. या घराचं काम ह्यानेच केलं आणि आमच्या गावाचा सुरेश डेरवणकर म्हणून ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. आणि पंधरा सप्टेंबरला म्हणजे सहा महिन्याच्या आतला हे घर कंप्लीट झालं, including all top to bottom, tiles, colour, plaster, electrical, plumbing, painting सगळं अल्हम्दुलिल्लाह. आणि आज बशीरबाईला स्वतः ह्याच्यासाठी आपण काय बशीरबाईंनी या फॅमिलीला ओळखलं नाही, फॅमिलीने बशीरबाईला माहिती नाही. माझ्या थ्रू बात झाली, मी बात केली, तर मी बोला तुम्ही इतका इनिशिएटिव्ह घेतला आणि पंधरा लाख प्लस चा ही घर आहे, तेव्हा तुम्ही व्हिजिट करा आणि ही चीज बघा, म्हणजे तुमच्या पण समजात येईल की तुम्ही इन्व्हेस्ट केले होते, खतं केले हो, कैसा केले हो, काय चीज झाली. म्हणून अल्हम्दुलिल्लाह त्याने लब्बैक बोले ना दुबईचे स्पेशल त्याच्या इनॉग्रेशनला ते येतात. दुसरी एक महत्वाची बात आहे की तुम्ही आता पार्टी मग बघत झाली, पार्टी आहे, ही पार्टी बशीरबाईंनी लावलेली नाही. ही पार्टी या घरच्या लोकांचा ऐसा डिस्कशन झाला की त्यांनी आपल्यावरती इतकी एहसान केले तर आपण तर त्याला काही करू शकत नाही, हे देऊ शकत नाही. तर आम्ही ऐसा चाहता हूं की आमच्या आईबाबाचं नाव या घराला दियाचा, दोघा मरहुमात आणि खलती बशीर एम हजवानी फाउंडेशन लिखियाचा. ही प्रपोजल जेव्हा बशीरबाईशी गेल्या गेला तेव्हा बशीरबाई बोललं की ह्यासाठी आपण काम नाही केलं तेव्हा ही आपल्याला नाही पाहिजे की आपण पार्टी नाही. मी बोला त्या लोकांच्या तर्फशी एक रिक्वेस्ट आहे तुमची, जर त्या लोकांचं मान ठेवले आणि तुम्ही जर ऍक्सेप्ट केले होतं बेस्ट बात आहे, तर अल्हम्दुलिल्लाह त्यांनी ऍक्सेप्ट केले. म्हणून घरवाल्यांनी आपल्याच तर्फशी एक मेमरी म्हणून लावले ना की ह्या माणसाने घर आपल्याला बनवून दिला, तर त्याची एक निशाणी म्हणून पाहिजे अल्हम्दुलिल्लाह. <laughs>
अं, काय केलं होतं त्या दिवसा, कशी आग लागली आणि काय होता?
सलाम वालेकुम. मी एस एफ चोगले. माझे मी डेरवला माझा इलाज चाललेला होतो. मला अटॅकचा प्रॉब्लेम गेलो होतो, तेव्हा मी माझ्या बायको संग मी डेरवला होतो. इकडं माझी लहान पोरगी होती, पण ती बाजूच्या घरात होती. आता आग कशी लागली, काय लागली, शॉर्ट सर्किट बोलतात. जायला माझ्या घरात काही बसला नाही, खाली आमच्या कापडा अंगावर होती तीच, बाकी आमची काही नाही, सगळं खतम झालं आमचा. बशीरभाई आणि खालिदभाई यांचा मी शुक्रगुजार आहे, त्यांनी मला ह्या मंजिल पोहोचवले.
आज तुम्हाला खुशी होते?
अल्हम्दुलिल्लाह, आज खुशी होते मला की मी आलो होतो, माझ्या घरातला मी हा उभो या.
بسم الله الرحمن الرحيم. لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله.
على طعام المسكين. صدق الله العظيم. आज के इस इफ्तिताही तकरीब में मौजूद तमामी हज़रात, खुसूसन फ़ख्र कोकन, नाज़ कोकन, शान कोकन, जितने भी अल्काब दिए जाए शायद उतने अल्काब नाकाफ़ी हो, मोहतरम व मुकर्रम बशीर भाई हजवानी साहब। देखिए, सबसे पहले तो हम इस मौके पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त का शुक्र अदा करते हैं कि उसने हमें ये खुशी और मसर्रत की घड़ियाँ नसीब फरमाई। अदा हो किस ज़ुबान से शुक्रिया उस रब्बुल इज़्ज़त का, अदा हो किस ज़ुबान से शुक्रिया उस रब्बुल इज़्ज़त का, दिखाया जिसने अपनी कुदरत से ये दिन खुशी का। दोस्तों, आज के इस तकरीब से हमें एक मैसेज लेकर जाना है, एक पैगाम लेकर जाना है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हमें अपनी इबादत के साथ साथ इंसानों को दर्द दिल के वास्ते पैदा किया है। अगर सिर्फ इबादत ही मकसूद होती अल्लाह को।
शब्द आहे वचनपूर्ती, दिलेला शब्द पाळणं, गोरगरीब जनतेला एक आधारस्तंभ म्हणून परमेश्वराने अल्लाह तालाने पाठवलेला एक फरिश्ता, मी तर फरिश्ता म्हणेन, बशीरभाईच्या रूपाने आपल्या या कोकणामध्ये जन्मला. आणि हे एक छोटंसं उदाहरण आहे, हे घर बांधून जे दिलंय त्यांना मी बोललो बाईट घ्यायची, बोललो मी बाईट घेणार नाही. दिलेलं दान या हाताचं या हाताला कळू नये, हे तंतोतंत पाळणारे आमचे बशीरभाई हजवानी. मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला सांगणार आहे की दोन हजार नऊला बघा पूर आला होता, महापूर, आणि त्याच्यामध्ये खेडमध्ये सुद्धा मोठं नुकसान झालं होतं, त्याच्यापेक्षा जास्त महाडला नुकसान झालं होतं. आणि महाडला बशीरभाईला हे समजल्यानंतर बशीरभाई मुंबईतून आले आणि मी स्वतः होतो, तर त्या ठिकाणी जे ज्या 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 घरामध्ये पाणी शिरून झालं, अगदी वाटोळं झालं होतं त्या घराचं. एक छोटासा मदतीचा हात द्यावा म्हणून बशीरभाईंनी त्या ठिकाणी हिंदू बघितला नाही, मुस्लिम बघितलं नाही, बौद्ध बघितला नाही, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना जवळजवळ एक दिवसामध्ये साडेआठ ते नऊ लाखाचं वाटप माझ्या समोर केलं. मग ज्यांना खरोखर गरज होती अशा लोकांना त्यांनी गरज केली, त्यांनी गरज भागवली, हे मला आज सुद्धा आठवतंय. तसंच खेड तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी पूरग्रस्तांना मदतीचा हात दिलेला आहे. याच्या याच्याही पुढे जाऊन सांगेन की महाडमध्ये एक कार्यक्रम झाला होता, आंबेडकर भवन, आंबेडकर हॉल आहे ना मोठं, तिथे एक कार्यक्रम झाला होता. त्या ठिकाणी खासदार सुनील तटकरे होते, महाडचे आमदार गोगावले साहेब होते, त्यावेळीचे नगराध्यक्ष ती बाई कोण आपल्या जगताप ती होती आणि त्यांच्यासमोर हा कार्यक्रम झाला. आणि कोकणामध्ये भेडसावणारा प्रश्न, कोकणामध्ये जो त्रास होता लोकांना, त्या आरो आजारी पडलेल्या माणसाला अँब्युलन्स मिळत नव्हती, प्रायव्हेट गाडीमध्ये टाकायचं आणि त्याला जर ऑक्सिजन नाही मिळाला तो पेशंट रस्त्यात मरायचा. ही गरज ओळखून या माणसाने त्या महाडच्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ साडेआठ कोटीच्या अँब्युलन्सचं वाटप केलं. नुसते महाडला नाही, रा-, अगदी पेण पासून रायगड श्रीवर्धन पासून या खेड तालुक्यामध्ये सुद्धा आमच्या अँब्युलन्स आलेल्या आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आल्या आहेत. आमच्या मौलाना साहेबांनी सांगितलं की मालेगावला दिली, मला वाटतं मिरज आणि सांगलीला पण बशीरभाईंची एक मिटिंग झाली होती, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अँब्युलन्स द्यायचं कबूल केलेलं आहे. तर अशा या दानशूर मास्ता माणसाला, या फरिश्त्याला मी जास्त वेळ घेणार नाही, नवाचा टाइम झालेला आहे. आपण सगळ्यांनी दुवा देऊया, कारण त्यांना परमेश्वराने पैसेवाले बघा, भ-, भरपूर पैसेवाले लोक आहेत, गब्बर लोक आहेत, ज्यांच्याजवळ भरपूर पैसा आहे, पण द्यायची दानत लागते. मला एक आठवतंय की महाडच्या एक मशिदीला मिठागरी मोहल्ल्यामध्ये मशीद झाली, त्याला आठवतंय अमीन शेख मिठागरी होते, त्या ठिकाणी बशीरभाईंनी त्यांना मला सांगितलं आमच्या मशिदीला काहीतरी मदत करा. त्यावेळेला एक लाख रुपये म्हणजे आजचे जवळजवळ पंचवीस लाख झाले. तर बशीरभाईंनी माझ्या कानात सांगितलं की मी अशा ठिकाणी जर एखाद्या ठिकाणी पन्नास हजार रुपये असे जर धा-, सार्वजनिक किंवा धार्मिक कार्यक्रमाला दिले तर सिकंदरभाई मला पाच लाख रुपये मिळतात. ही सोपी गोष्ट नाही, ही अल्लाह तालाच्या तरफची परमेश्वराच्या कृपेने पन्नास हजार दिल्यानंतर मला पाच लाख मिळतात बोलले, म्हणजे अल्लाह तालाने त्यांना ती सनद दिलेली आहे, त्यांना तू सुरू कर. एक फरिश्त्याच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी ते अवतरले. आपण त्यांना सगळ्यांनी दुवा देऊया. मी त्यांच्या तीस वर्ष सोबत आहे, कितीतरी गरजू लोक येतात, त्याच्यात ते हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा बौद्ध न पाहताना आपल्या पद्धतीने जेवढी मदत करता येईल तेवढे करतात. अशा या व्यक्तीला आपण, मी तर त्यांना सलाम करतो आज. आणि या व्यक्तीच्या, या व्यक्तीसाठी आपण काय देऊ शकतो त्यांना? फक्त दुवा, दुवाशिवाय आपण काही देऊ शकत नाही, ती देऊया आणि त्यांच्या, अं, भावी वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. खुदा हाफिज, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ही आता जी घर जे ध्वस्त झाला होता, एकदम जळून राख झाली होती त्याची. हा माझा खालाचा बॉस लागतो, कझिन ब्रदर आहे तो. जेव्हा डेरवणला होतो, इलाज करायला होतो, तेव्हा इकडं शॉर्ट सर्किट होऊन नाही घर शाप एकदम खाक झाला होता, म्हणजे झिरो पर्सेंटवर गेला होता एकदम शाप आणि त्याची पण काही होता नाही. हे बशीरभाई आणि खालिद चोगले ही करून ना बशीरभाईंची मोप मोप शुक्रिया अदा करता मी की त्यांनी बनवून याचा माहेल सरकार बनवून दिले ना, त्याचे आम्ही मोप शुक्रगुजार आहोत. याच्या ज्या जेव्हा ही घर घर जळला तेव्हा त्यांनी बशीरबाईंनी ए, त्याला जेव्हा माहिती पडला खालिदबाईच्या थ्रू, बशीरबाईंनी बोलेल की काही कुणाचाही करायची गरज नाही, मी काय ती बनवून ठेवा देईन पुरा परफेक्ट पुरा बनवून ठेवा देईन पुरा ए टू झेड, कुणाची दुसऱ्या कुणाची मदत घेऊ नको. ओके.